I don't understand why you're thinking no. You had me at low.
Good morning मित्रांनो, welcome to new vlog. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगची पण सुरुवात आपल्या घरातूनच होते. मी अजूनपर्यंत आपल्या नवीन घराकडे गेलेलो नाही आहे. मार्केटला बघणार मी आता. मार्केट ओपन व्हायला अजून 5 मिनटे बाकी आहे, तर मार्केटला बघून जाईल अर्धा पाऊण तास. त्यानंतर आज सार्थकचे पेपर पण चालू होत आहे 12वीचे, त्याची एक्झाम आणि पहिलाच पेपर आहे त्याचा आज. तर त्याला मग मी स्वतः घेऊन जाणार, कॉलेजमध्ये सोडतो त्याला. सोडल्यानंतर मग मी आपल्या नवीन घराकडे जाणार आहे आजच्या दिवशी. तर बघूया आजच्या दिवशी मार्केटमध्ये काय होतं आहे. तर स्क्रीन वगैरे चालू करून दिल्या, अर्धा पाऊण तास बघतो मार्केटला आणि मग जातो त्याला घेऊन. आणि माझे डोळे पण थोडे सुजलेले वाटत आहे, चेहरा थोडा सुजलेला वाटतो आहे. आणि डेलीच असतो बघा, मी जेव्हा व्लॉगची सुरुवात करतो ना सकाळी लवकर, तर चेहरा असा सुजलेला वाटतो. तर काय होतं, रात्री झोपण्यासाठी पण वेळ होतो आहे आणि त्याच्यामध्ये क्लासला पण एवढ्या याच्यामध्ये उशीर होऊन जातो. काही वेळेला 10:30ला संपतो, काही वेळेला 10:45, 11 वाजून जातात क्लासला. आणि त्यानंतर पुन्हा मग काही व्हिडिओचे मला एडिटिंग करायचे असतात, ते एडिटिंग करत असतो मी. एडिटिंग करून व्हिडिओ अपलोड करायचे, माझा खूप वेळ त्याच्यामध्ये जात असतो. मग त्यामुळे झोपण्यासाठी पण मला लेट होतं आहे, मग त्याच्यामुळे झोप पूर्ण होत नाही आणि त्याच्यामुळे असे डोळे सुजलेले असतात माझे. चला ठीक आहे, चालायचंच, काही अडचण नाही आहे. थोडे दिवस माझी धावपळ असणार आहे, त्यामुळे असंच होईल थोडंसं. पण 2 महिन्यानंतर मी थोडं रिलॅक्स होऊन जाईल, मग काही वाटायचं नाही मला. तर मित्रांनो, मार्केट पण आता ओपन झालेले बघा. निफ्टी आणि सेन्सेक्स आत्तापर्यंत तर आपल्याला प्लसमध्ये दिसत आहे. निफ्टी बँक इंडेक्स थोडासा निगेटिव्हमध्ये दिसतो आहे. Nifty bank index mid cap small cap प्लसमध्ये, IT फ्लॅटच आहे. PSU बँकमध्ये पण थोडं प्रॉफिट बुकिंग येताना दिसतंय आपल्याला. बघूया काय होतं आहे. मार्केट तर तिथंच आहे अजून, 25,900च्या आसपास दिसतंय आपल्याला मार्केट. गोल्ड आणि सिल्वर ETF आपल्याला फ्लॅट दिसत आहे बघा. आज काही जास्त गॅपअप पण नाही ना मोठा, त्यामुळे सर्व ETF जवळजवळ फ्लॅटच दिसत आहे आपल्याला.
नहीं रखा जा रहा था।
मिस्त्री लगा रहे धार अभी, हाँ तगड़ी धार लगेगी आज.
लग गई.
लग गई. तर मी आलोय पुन्हा आपल्या नवीन घराकडे. वॉर्डरोबमधले शेल्फ ते पण आता फिट झालेले, शेल्फ कारागिरांनी फिट केलेले आहे कालच्या दिवशी. मुलांना पण बोलवलं होतं घरून. इथं जो कचरा पडलेला होता ना, घरी जाळण्यासाठी कामी येत असतो तो कचरा, तर त्यांना म्हणलं भरा याच्यामध्ये. श्रेयस पण आला आणि आदू पण आला. सार्थकची तर एक्झाम चालू आहे, सार्थक गेला एक्झामला, त्याला सोडून आलो मी. पूर्ण भर त्याच्यात.
पूर्ण भरून टाक. तर जेवण करण्यासाठी मी घरी आलेलो आहे आता. जेवण करायचं आहे तर पहिलं म्हटलं मार्केटला बघूया आपण. ठीक आहे, मार्केटमध्ये पण थोडंफार प्रॉफिट आज पण बुक झालेलं आहे. तर मग आता थोडंसं मार्केटला बघतो, मार्केट बघून जेवण करायला बसतो. ठीक आहे, आज पण थोडी धावपळ असणारच माझी. ठीक आहे, थोडं काम आहे तर धावपळ होणारच आपली. लॅमिनेट वगैरे दुपारी यायचीच आहे, ते आल्यानंतर लगेच कारागिरांना फिट पण करायला लावतो. ते मार्केटला बघून घेतो पहिले कसं आहे मार्केट आता. सेन्सेक्स आणि निफ्टीवरती दिसत आहे बघा, प्लसमध्येच आहे. मिड कॅप स्मॉल कॅप पण प्लसमध्ये दिसत आहे. PSU bank आहे, सकाळी आपण बघितलं ना निगेटिव्हच होतं, फार्मा निगेटिव्ह आहे. ऑटो प्लसमध्ये दिसत आहे, ऑटोमध्ये छान तेजी आज. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे पण क्वार्टरली रिझल्ट आहे ना खूप छान आले होते, त्यामुळे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज पण आपल्याला वरती दिसतोय. इटर्नल पण वरतीच आहे 6% आसपास. चाय पी लो भैया, चाय पी लो. सत्यम चाय पी लो, चाय आ गई.
सत्यम भजन. हरे रामा हरे कृष्णा भजन झालं, जेवण झालं.
अभी शीट भी आ गई, मिरर भी आ जाएगा. शीट भी लानी है.
अलग मटन.
हाँ शीट आले ना.
आता
फास्टनर आहे, फास्टनर दोन प्लायला जॉईन करण्यासाठी फास्टनर
यातून लाकडाचं राहतं म्हणून घुसत हो.
मजबूत हो गए.
झालं ठोकून टाकून.
आरसा पण आणलाय, आरसा फिट होईल.
थोड़ा देखो इधर सही है क्या? इतने सही है क्या?
सही है ना, दोनों तरफ से नाप लेंगे तब पता चल जाएगा.
सही है, सीधा दिख रहा है ना आपको?
सीधा तो दिख रहा है.
फिर सही होगा.
मंगळवारचा दिवस असतो आणि मंगळवारच्या दिवशी कारागीर काम करत नाही शक्यतो, पण आज केलं त्यांनी काम. त्यांना सांगितलं लवकर करा, त्यामुळे ते गेले. मग मी बाकीचा कचरा जो होता त्याला पेटवून दिलेला आहे, सर्व गोळा केला एकत्र आणि इथे आग लावून दिलेली. संध्याकाळच झालेली. दिवशी तर मी 2 गोणी कचरा भरलेला आहे. गोणीमध्ये पण खूप त्यांना झाडू वगैरे मारायला लावला होता मी आज.
या बाजूला पण जाळलेला होता कचरा. माझी पण धावपळच झालेली आजच्या दिवशी, कारण की मिरर आणायचा होता, त्यानंतर शीट आणायचे होते, बाकीचं किरकोळ सामान होतं ते पण आणायचं होतं, त्यामुळे थोडीशी धावपळच झाली माझ्या आजच्या दिवशी. आत्तापर्यंत मी बिझीच होतो बघा. आता थोडंसं रिलॅक्स झालेलं आहे. संध्याकाळचं साफसफाई केली, कचरा वगैरे उचलला पूर्ण. आता तुम्ही बघितलंच, मी जाळून टाकलेला तो कचरा, ठेवत नसतो, कारण की बाहेर टाकला की तो हवेने उडून जातो इकडे तिकडे आणि ते बरोबर वाटत नाही मग, त्यामुळे मी तिथे आग लावून टाकतो ताबडतोब. या शीट आहे बघा, याला प्रेस करून ठेवलं, कारण की रोल होऊन येतात ना, पुण्यावरून येतात त्या, मग इथे प्रेस करून ठेवतात, म्हणजे त्यांना कापण्यासाठी पण अडथळा येत नाही, व्यवस्थित कटिंग होऊन जाते. बाकी इकडे ही सेटिंग तयारच झालेली आहे. खूप विचार केला की कलर कॉम्बिनेशन कोणतं ठेवावं फर्निचरचं, मग हॉलसाठी वुडन निवडलं मी, वुडन आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. आणि वुडन तसं पण छान दिसतं कुठे करा तुम्ही. तुम्हाला कसं वाटलं हे कलर कॉम्बिनेशन हॉलचं, मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही पण. मला तर बरं वाटलं. आता शीट आले तर मग कारागीर पण आपल्या कामाला सुरुवात करतील उद्यापासून. 2 दिवसामध्ये जे किरकोळ काम होतं ना त्यांनी संपवलं आहे. आता राहिलं आहे TV पॅनलचं फक्त, तिथं शीट चिपकवून देतील, ठीक आहे. मग तिथले ड्रॉवर वगैरे खालचे त्यांचं पण काम पूर्ण होऊन जाईल. म्हणजे काम जवळजवळ झालं, म्हणजे 4 ते 5 दिवसांमध्ये काम आपलं फायनल. मी पण जातो घरी, कारागीर तर गेले लवकर घरी, मी पण जातो लवकरच. आज लाईट वगैरे लावतो इथले बाहेरचे पण आणि जातो घरी मग, ठीक आहे. चला तर मग उद्या पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. जय हिंद.